पुण्यातील दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलच्या मुजोरपणामुळे एका गर्भवती स्त्रीला स्वतःचं प्राण गमवावे लागले. आमदाराच्या म्हणजे भाजपचे जे आमदार आहेत त्यांच्या स्वीय सहाय्यकांची पत्नी या गरोदर होत्या. त्यांना त्रास सुरू झाल्यानंतर दीनानाथ मंगेशकरमध्ये ऍडमिट केलं होतं. सहाय्यक सुशांत भिसे यांच्या पत्नीसाठी मुख्यमंत्री कक्षातनं, आरोग्य कक्षातनं सुद्धा फोन आला होता, तरी सुद्धा दीनानाथ मंगेशकरच्या हॉस्पिटलचा मुजोरपणा कमी झाला नाही. काही जे हॉस्पिटल आहेत जे जीवनदान म्हणून म्हणले जातं ते सातत्याने तिथे येणाऱ्या पेशंटची हेटाळणी करतात, त्यांना उपचार देत नाहीत, खर्चाची मोठी मोठी बिलं देतात. हे सत्ताधारीतले असो नाही तर सर्वसामान्य लोक असो, यांना काही हॉस्पिटल जाणीवपूर्वक त्रास देताना आपल्याला निदर्शनास आलेलं आहे. या ज्या हे जे सीए सहाय्यक आहेत सुशांत भिसे यांच्या पत्नी तनिषा भिसे यांना दीनानाथ मंगेशकरनी घेतलं नाही. अडीच लाख रुपये ते भरायला तयार होते, तरी सुद्धा त्यांना दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये हलवण्यात हलवलं हलवण्यासाठी सांगितलं आणि तो जो काही कालावधी गेला त्याच्यामध्ये तिची तब्येत अजून बिघडली. त्या बिचाऱ्या माऊलीनी दोन गोंडस मुली जन्माला दिल्या, पण गर्भवतीच्या वेदनेमधला त्रास एवढा वाढला की ती बिचारी माऊली या जगात राहिली नाही. याला सर्वस्वी जबाबदार दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल आहे. यांना सगळ्यांना ज्या गव्हर्नमेंटच्या परमिशन असतात त्या रद्द केल्या पाहिजेत. त्यांना आरोग्याचं मेडिकली म्हणून जे सहाय्य दिलं जातं ते बंद केलं पाहिजे आणि प्रत्येक पुण्यातील हॉस्पिटलनी लक्षात ठेवलं पाहिजे की तुमचं हॉस्पिटल हे पेशंटला वाचवण्यासाठी आहे, नाही का पैसे लुबाडण्यासाठी, त्यांची पिळवणूक करण्यासाठी. आणि आता दिने दीनानाथ मंगेशकर सारख्या हॉस्पिटलकडनं हे असं कृत्य जर घडलेलं असेल तर त्यांच्या परवानग्या रद्द करून त्यांना मोठ भला मोठा दंड लावणं गरजेचं आहे. त्याच्याशिवाय ही अशी बेफाम वागणारी जी हॉस्पिटल आहेत, व्यवस्थापक आहेत, हे यांचं यांच्या हे टाळ्यावर येणार येऊ शकत नाहीत, तरच येऊ शकतात जर यांच्यावर कारवाई केली तर. तुमच्या हलगर्जीपणामुळे एक महिला आपले प्राण गमवलेले आहेत. तुम्हाला माहिती आहे, अटॅक आला, उपचाराच्या वेळेला किती कालावधी लागतो, इमर्जन्सीमध्ये जर उपचार नाही मिळाले तर तो माणूस दगावतो. एवढी सगळी जाण असताना डॉक्टर हे देवाचं रूप आपण मानतो, एवढं सगळं असताना सुद्धा जर तुम्ही फक्त आणि फक्त पैशासाठी जर ही व्यक्ती मारत असाल म्हणजे एक प्रकारे हॉस्पिटल या खूनच करतं. खरं तर यांच्यावर खुनाचे गुन्हे दाखल केले पाहिजेत, कायद्याने होऊ शकत नाही, परंतु काहीतरी हॉस्पिटलच्या व्यवस्थापकांनी नैतिकता ठेवली पाहिजे. जर अडीच लाख रुपये भरत होते, मुख्यमंत्री सहायता कक्षातनं जर फोन येत होता तरी तुम्ही जुमानत नसेल तर तुमची ही जी मस्ती आहे ही आता सरकारच्याच माध्यमातनं नक्कीच उतरवली पाहिजे आणि आम्ही ती उतरवणार, एवढं लक्षात घ्यावं. बिचारी जी माऊली दगावली, त्या लेकरांचं मातृत्व हरवलं, याची मोठी कुठलीही भरपाई कोणी कुठल्याही पैशात स्वरूपात देऊ शकत नाही. एवढी मोठी हानी दीनानाथ मंगेशकरच्या व्यवस्थापनाने, हॉस्पिटलनी केलेली आहे.